नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शाबू दुधामध्ये भिजवून अशी एक मस्त recipe बनवणार आहोत, जी अशा पद्धतीने यापूर्वी तुम्ही कधी पाहिलीही नसेल. तसेच ती पौष्टिक आहे, पचायला हलकी आहे आणि तितकीच टेस्टीसुद्धा आहे. सर्वांना नक्कीच आवडेल. तर इथे मी अर्धी वाटी शाबू घेतलेले आहेत. आता यानंतर इथे एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता अर्धी वाटी दूध घ्यायचं. तर दूध इथे गरम वापरायचं आहे, म्हणजे खूप उकळतं नाही पण कोमटच्या वर थोडंसं असलं पाहिजे. दुधाऐवजी आपण इथे पाणीसुद्धा वापरू शकतो, पण दुधात भिजवलेली ही recipe ना खूपच छान टेस्टी लागते. आता यानंतर यामध्ये 2 चमचे साखर घालायची व ही साखर यामध्ये चांगली विरघळून घ्यायची व दूध गरम असल्यामुळे ही पटकन विरघळते. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढईमध्ये हे अर्धी वाटी शाबू चांगले भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली तरीही चालेल, म्हणजे शाबू पटकन भाजला जाईल. तर खूप हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर शाबू करपू शकतो. तर अगदी मीडियम गॅसवर अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर शाबू भाजल्यामुळे काय होतं, शाबू हलका होतो व दूध किंवा पाण्यामध्ये अगदी पटकन भिजला जातो. तर सध्या उपवासाचे दिवस येत आहेत, म्हणजे नवरात्री येत आहे. नवरात्रीमध्ये बरेच लोकांचे उपवास असतात, तर ही उपवासाची recipe एकदा नक्की ट्राय करा. तर इथे शाबू पहा थोडासा फुललेला आहे आणि हलका याचा कलर चेंज झालेला आहे, अगदी हाफ व्हाईट कलर होतो. तर शाबू चांगला भाजणे इथे खूप गरजेचं आहे. आता यानंतर हे शाबू मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत, खूप गरमच आहेत. तर हे शाबू असेच आपल्याला या दुधामध्ये ओतायचे आहे. तर दूध सुद्धा इथे गरमच आहे. आता चमच्याने याला थोडंसं ढवळून घेऊयात व यावरती झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं व यामध्ये फक्त 1 चमचा तूप घालायचं व त्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून भाजून घेऊ शकतो किंवा नाही घातले तरीही चालतील. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे काय होतं, थोडासा कुरकुरीतपणा येतो यांना आणि याची टेस्टसुद्धा खूप चांगली होते. तर इथे बघू शकताय ड्रायफ्रूट्स चांगले भाजले गेलेले आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे व यानंतर यामध्ये 2 वाटी दूध ओतायचं. तर अर्धी वाटी शाबूसाठी इथे 2 वाटी दूध वापरलेलं आहे. तर आता इथे गॅस मीडियम ठेवायचा किंवा हाय केला तरीही चालेल, म्हणजे दुधाला पटकन उकळी येईल. तर आता इथे दुधाला उकळी येत आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस पटकन बारीक करायचा, नाहीतर दूध उतू जाऊ शकतं. आता यानंतर दुधात भिजवलेले शाबू यामध्ये ओतायचे व पुन्हा एकदा चमच्याने किंवा एखाद्या पळीने हे ढवळून घ्यायचे.
आता उकळी येईपर्यंत अधूनमधून याला ढवळत राहायचं. तर शाबूची खीर आपण बनवत असतो, पण शक्यतो ती पाण्यामध्ये शाबू भिजवून बनवतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने केला ना, खूप ही खीर टेस्टी लागते, खूपच छान लागते. कारण कसं असतं, शाबू भाजल्यानंतर किंवा शाबू भिजवत ठेवताना आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवतो, पण जर दुधामध्ये भिजवला ना तर ते खूपच छान लागतं, चवीमध्ये तितका फरक पडतो. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून पहा. तसेच इथे शाबू चांगला भाजला गेला पाहिजे तरच तो दुधामध्ये अगदी छान भिजेल, नाहीतर तो कच्चा राहू शकतो. त्यामुळे शाबू व्यवस्थित भाजून घेणे ते खूप गरजेचं आहे. तसेच दूध गरम असलं पाहिजे ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर आता इथे पुन्हा दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि बारीक गॅसवर फक्त 2 मिनिटांसाठी हा शाबू यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. शाबू हा ऑलरेडी भिजलेलाच असतो दुधामध्ये, पण या उकळी आलेल्या दुधामध्ये तो अजून चांगला शिजवून घ्यायचा. तर आता इथे दुधाची कन्सिस्टन्सी पाहून तुमच्या लक्षात येतच असेल की ही खीर किती घट्ट झालेली आहे. अगदी रबडीसारखी ही खीर तयार होते, आपण यामध्ये काहीही न वापरता. आता सर्वात शेवटी यामध्ये साखर घालायची. तर अर्धी वाटी शाबूसाठी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. जर कमी गोड खायचं असेल तर यापेक्षा कमी साखर आपण वापरू शकतो, पण यापेक्षा जास्त साखर वापरली तर ते खूपच गोड होईल. तर साखर आपण इथे सर्वात शेवटी वापरलेली आहे, नाहीतर काय होतं, शाबूची खीर चिकट होईल. पण ही शाबूची खीर एकदम सुटसुटीत तयार होते. तर बघू शकताय अगदी छान अशी ही खीर इथे तयार झालेली आहे. शाबूसुद्धा अगदी छान शिजलेला आहे. शक्यतो पहा, जर व्यक्ती आजारी असेल तर त्याला शाबूची खीर दिली जाते, कारण शाबूमुळे अंगात तरतरी येते, बीपी कंट्रोलमध्ये राहतो, यामुळे अशक्तपणा किंवा थकवा कमी होतो, शिवाय ही पचायला सुद्धा हलकी असते. जर या पद्धतीने बनवली तर खीर खरंच खूप टेस्टी होते, अगदी प्रत्येकाला आवडेल. तर आता शाबू चांगला शिजलेला आहे, साखर विरघळलेली आहे, म्हणजेच आपली खीरसुद्धा इथे छान तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करायचा. ही खीर थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते, त्यामुळे गॅस बंद करण्याच्या आधी आपल्याला खीर जशी घट्ट किंवा पातळ हवी असेल त्याप्रमाणे पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण ठेवायचं. आता खीर खूपच गरम आहे, यावरती झाकण ठेवून ही खीर थंड झाल्यानंतर आपण पाहूया. तर आता खीर थंड झालेली आहे, मी खाली उतरून घेतलेली आहे. तर हे पहा, खीर पहिल्यापेक्षा खूप घट्ट झालेली आहे आणि अगदी टेस्टी खीर तयार झालेली आहे. शाबू यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे आणि अगदी कोणत्याही पूर्वतयारीशिवाय घरातीलच साहित्यात आणि अगदी कमी साहित्यामध्ये इतकी टेस्टी खीर तयार होते. तर ही खीर आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकताय किती छान अशी खीर तयार झालेली आहे. जर खीर खूप घट्ट वाटत असेल तर इथे आपण दूध थोडंसं वाढवू शकतो. तर आता उपवासाचे दिवस येत आहेत, म्हणजे नवरात्र सुरू होते, तर बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर तुम्ही एकदा ही खीर नक्की करून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी मस्त ही खीर तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.